लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 8329561698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही, असा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने घरकुल आलंय, पण जमीनच नाहीये, असा जो कॅटेगरी असेल याला जमीन द्यायचीच. त्याकरता गायरान असेल तर गायरान देऊ, त्याच्यामध्ये हद्दवाढ करून आपल्याला जर गावठाण वाढ करून देता येत असेल तर गावठाण वाढ करून देऊ.
युवा विधानसभेमध्ये मांडलेल्या बेघर लोकांच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांकडून दखल. इस्लामपूरमधील बेघरांना मिळाले हक्काचे घर. अमन अकबर संदे, राहणार साखराळे, तालुका वाळवा, सध्या राहणार कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, उरुण इस्लामपूर, हा बारावीमध्ये शिकत असून ज्युनियर सेक्शन जनरल सेक्रेटरी आहे. या विद्यार्थ्याने विधानसभेमध्ये विधानसभा आमदार म्हणून बेघरांना घरकुल जमिनीबाबत न्याय मिळाला पाहिजे असा प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाची तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेत बेघरांना जमीन व घरकुल देऊन न्याय देऊ असा विश्वास दिला. तर अमन संदे याने आपली माणसं फाउंडेशन इस्लामपूर यांच्या माध्यमातून इस्लामपूर येथील बेघर उरुणकर कुटुंबाला लोकनिधीतून घरकुल बांधून दिले. यामुळे सामाजिक कार्यकर्ते अमन संदे यांच्यावर तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
विकास हा गावापासून सुरुवात होतो आणि या सांगली जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर ही आपला विकास हा गावापासून सुरुवात झाली पाहिजे. मग या सांगली जिल्ह्यामध्ये गरिबी ही फार वाढत आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये घरकुल सारख्या अनेक योजना पोचल्या, पण त्या योजना कुणापर्यंत पोचल्या? घरकुल ही योजना जरूर पोचावी, पण बेघरांना जर ही योजना मिळाली तर खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्याचा विकास होईल.